भारत म्हणजे फक्त एक देश नाही, तर एक संस्कृती आहे, एक विचार आहे आणि एक परंपरा आहे. हे केवळ नद्या वाहत नाहीत, तर इतिहासाचा प्रवाह देखील अनंत काळापासून वाहतो आहे. आज जगभरातील करोडो लोक हिंदू तत्वज्ञानाचा अभ्यास करत आहेत. योग आणि ध्यान आज संपूर्ण जग स्वीकारत आहे. भारतीय संस्कृतीच्या प्रभावामुळे आज नासापासून ते सिलिकॉन व्हॅलीपर्यंत भारतीय प्रतिभा झळकत आहे. ही संस्कृती केवळ अध्यात्मावर आधारलेली नाहीये, तर पराक्रम, स्वाभिमान आणि धर्मरक्षणासाठी लढलेली आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि गुरु गोविंद सिंग यांच्यासारख्या वीराने हिंदू संस्कृतीचे रक्षण केले. आजही आपण भगव्या ध्वजाखाली एकत्र येऊन हिंदू संस्कृतीचा गौरव वाढवतो. राम मंदिर हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. आपली संस्कृती पुन्हा जगभरात तेजाने झळकते. हिंदू धर्म हा केवळ उपासनेचा मार्ग नाहीये, तर धर्मरक्षणाची जबाबदारी घेतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी हिंदू स्वराज्य स्थापन करून मुघलांच्या अत्याचारांना प्रतिकार केला आणि संभाजी महाराजांनी बलिदान दिलं, पण धर्माचा अभिमान कधीही सोडलेला नाहीये. गुढीपाडवा असो, दिवाळी असो किंवा नवरात्र, हे केवळ सण नाहीये, तर आपल्या इतिहासाच्या आणि परंपराच्या स्मृती आहेत.